तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आता बघू शकता आपण वड्याला आलेलो आहोत. तर आपल्याला तिच्यात खेकडे पकडायचे आहेत. तर बघू शकता मित्रांनो कसा वडा आहे. तर आपल्याला याच्यात कोणीच नाही रे.
ना.
कसं रे?
बोल चल.
अरे मी का तात्या कुठे गेला?
तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला फायनली खेकडा सापडलेला आहे. तर आपली भवनी झालेली आहे. ते बघू शकता, तुम्हाला खेकडा दाखवतो.
खेकडा का मोठा रे?
तर बघू शकता मित्रांनो, आपली भवनी झालेली आहे. तरी बघा, तर आपण खेकडा पळत आहे, तर आपण त्याला पकडूया. तरी आपला भाऊ आहे, हे बघू शकता. तर बघू शकता आपली सेना, हे बघू शकता.
आलेली आहे आपली.
सेनापती.
तर कसं मित्रांनो, डबल एक आपल्याला खेकडा सापडलेला आहे. तर हे बघू शकता, हे पहा. तर आपण आता याला पकडूया.
अरे मारत्या. आपला जीवन दादा बऱ्यापैकी चांगला खेकडा पकडतो. हा दादा कर्नाटकहून शिकून येईल.
हा बघू शकता.
ते बायकाला धरा.
तर चला मित्रांनो, आता आपण पुढे बघूया. तर इथं जास्त पाणी खोले. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला खेकडा सापडलेला आहे डबल एक. हे बघू शकता तुम्ही,
यो काय बाबा, यो केवढा आहे बाबा?
हे बघू शकता. तर आपण याला आता पकडूया.
अरे बा, आता आता भाऊचा खेकडा आहे, ते बी बडावाला.
दोन दोन खेकडे सापडले मला.
तर मित्रांनो आता बऱ्यापैकी मला एक खेकडा सापडलेला आहे, बघू शकता तुम्ही. हा मोठी कुर्ली सापडलेली आहे.
पहिले ही पकडू आपण, चला धर रे. मित्रांनो परत एक दिसलेला आहे आपल्याला, शांत बसलेला आहे, बघू शकता. बिग साईज आहे मित्रांनो, धर रे.
मी काय तात्याला दिसला नाही तू.
जर जवळ ये.
मित्रांनो दिसलेला आहे परत एक आपल्याला, चला पुढे. हा
हे बघू शकता मित्रांनो, खेकडा पळत आहे. हे हे बापू, पाणी लय हेरको अरे, पाणी हेरकोल्याबद्दल तुम्हाला खेकडा दिसत नसेल.
बापू दिसायला पण ना बघ खेकडा.
हे बघू शकता, हे तिथे हे
थांब ना, दिसेना ते काहीच. हो. दाब बरोबर पुढं.
तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला डबल एक खेकडा सापडला. तुम्ही या अँगलनं दाखवू शकतो मी, हे बघू शकता.
काय दिसेन त्याच्यावर का दाबा तू? बारीक फिरणार.
तर बारीक खेकडा आहे. बंद कर.
या नाही कोण.
आलोच तिथून जरा अर्जंट होतं ना, तिकडे त्याला खेकडे दिसणार झाले म्हणून त्याच्यासाठी मी आलो. पकडला.
पण धरता येत नाही म्हणून तो पाणी टाकत आहे.